आज 31 मार्च, उद्या 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्षात पदार्पण होईल. या नवीन आर्थिक वर्षात काय बदलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असतं. आयकर, GST तसेच गुंतवणूक या सर्वच क्षेत्रात काय बदलणार ह्या गोष्टी आधीच समजून घेतल्या तर त्याचा आपल्याला आपल्या पुढील नियोजनात अंतर्भाव करता येतो. यामुळे या गोष्टींची माहिती आधीच करून घेणं आवश्यक ठरतं. याच अनुषंगाने आज आपण महत्त्वाच्या विषयांमध्ये काय काय बदलणार याचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामॅन रिद्धेशसह MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पहिले बघूया आयकर क्षेत्र. भारताच्या अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी यंदाचा अर्थसंकल्प जाहीर करताना 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलं. सबंध मध्यम वर्गात यामुळे आनंदाची लाट उसळली होती. आता खरंच तशी सूट प्रत्येक करदात्याला मिळणार आहे का? तर नाही. ते कसे यासाठी आपण आता पहिले नवीन कर प्रणाली आहे काय ते समजून घेऊ. नवीन कर रचनेनुसार 0 ते 4 लाख उत्पन्नापर्यंतचा कुठलाही कर लागणार नाही. त्यानंतर 4 ते 8 लाखांपर्यंत 5% कर, 8 लाख ते 12 लाखांपर्यंत 10%, 12 लाख ते 16 लाखांपर्यंत 15%, 16 ते 20 लाखांपर्यंत 20%, 20 ते 24 लाखांपर्यंत 25% आणि मग 24 लाखांपासून पुढे 30% असा आयकर भरावा लागणार आहे. आता सरकारने दिलेल्या या सवलतीमुळे ज्यांचे उत्पन्न 12 लाखांपर्यंत आहे आणि जे कुठलीही वजावट घेत नाहीत, म्हणजेच गृहकर्ज यांसारख्या गोष्टीची कुठलीही वजावट घेत नाहीत, अशांनाच कुठलाही कर भरावा लागणार नाही. जुनी कर रचना असणाऱ्यांसाठी बघितलं तर त्यांना या वजावटी आधीपासूनच मिळत आहेत. आता नवीन कर प्रणाली स्वीकारणं बंधनकारक असणार आहे आणि जुनी कर रचना ऐच्छिक असेल. याचा फायदा सामान्य पगारदार वर्गाला जास्त होणार आहे. ज्यांनी नवीन कर प्रणाली स्वीकारली आहे त्यांना आता TDS कपातीतून मुक्तता मिळणार आहे. सरासरी 5,000 लोकांचे पगार वाढणार आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे UPI प्रणालीतील बदलांचा. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने काढलेल्या नवीन नियमांनुसार बँका आणि UPI कंपन्यांना डिजिटल इंटेलिजन्सच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या मोबाईल नंबर रिव्होकेशन सिस्टीमचा वापर करावा लागेल. यामुळे मोबाईल नंबर्समुळे होणारी फसवणूक, चुका टाळणे शक्य होईल. ग्राहकांनाही आपला जो नंबर आपल्या बँक खात्याशी जोडला गेलाय तो कायम चालू ठेवणं बंधनकारक राहील. त्याशिवाय बँका, UPI कंपन्यांना ज्या मोबाईल नंबर्सवरील सेवा बंद झाल्या आहेत, म्हणजे जे नंबर आता वापरत नाहीत, असे नंबर त्यांच्या रेकॉर्ड्समधून हटवता येतील.
तिसरा मुद्दा युनिफाईड pension स्कीमचा. भारत सरकार 1 एप्रिलपासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड pension स्कीम लागू करणार आहे. या ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी 25 वर्षांपेक्षा जास्त काळ नोकरी केली आहे अशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर वर्षभराच्या मूळ वेतनाच्या सरासरीच्या 50% रक्कम pension म्हणून दिली जाणार आहे. याचबरोबर केंद्र सरकार देशातील 1 कोटीहून अधिक असलेल्या गीग कामगारांच्या सुरक्षित भवितव्यासाठी मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. या कामगारांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतून त्यांच्या निवृत्तीनंतर pension चालू होईल. त्यासाठी प्रति महिना त्यांच्या पगाराच्या 2% रक्कम योगदान म्हणून घेतली जाईल. महत्वाचे म्हणजे ही 2% रक्कम ते कामगार ज्या कंपनीत काम करतायत त्याच कंपनीने भरायची आहे. हे झाले देशपातळीवरचे बदल. Maharashtra चा विचार करता काही महत्वाचे बदल सरकारकडून लागू होतील. सर्वसामान्यांच्या दृष्टीने जिव्हाळ्याच्या म्हणजेच घरांच्या किमती वाढण्याच्या शक्यता आहेत. सरकारकडून घर बांधणीसाठी महत्वाच्या रेडी रेकनरचे दर वाढण्यात येणार आहेत. रेडी रेकनरच्या दरात 10% वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे Maharashtra तील घरांच्या आणि त्यातही मुंबईतील घरांच्या किमती वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्याचा फटका मध्यमवर्गीयांना बसू शकतो. 2022 नंतर होत असलेली ही पहिलीच दरवाढ आहे. Maharashtra सरकारच्या वतीने याबद्दल स्पष्टीकरण देत असताना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वसामान्य मध्यम वर्गाला बोजा पडेल अशी कुठलीही दरवाढ केली जाणार नाही असं सांगितलंय. मुळात रेडी रेकनर म्हणजे काय, तर कुठल्याही मालमत्तेच्या संदर्भात सरकारकडून निश्चित करण्यात आलेलं किमान मूल्य, ज्याचा उपयोग स्टॅम्प ड्युटीसाठी होतो. त्यामुळे या दरात जर वाढ झाली तर त्याचा थेट परिणाम फ्लॅट्सच्या किमतीवर होत असतो. या पुढचा मुद्दा तो सोन्याचा. 2024-25 या आर्थिक वर्षात सोन्याच्या दरामध्ये प्रचंड वाढ झाली. फक्त एकाच वर्षात सोन्याचे दर 24 हजारांनी वाढले. काही काळासाठी हे दर प्रति तोळा 91 हजारांच्या पुढे गेले होते. यावर्षी सोन्याचे दर लाखांच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांच्या मते सोन्याचे दर प्रति तोळा 96 हजारांचा टप्पा ओलांडणार असं सांगितलं जात आहे. या दरवाढीला जागतिक पातळीवरचे अर्थकारणात होणारे बदल कारणीभूत आहेत. रशिया युक्रेन युद्ध, हमास इस्रायल संघर्ष, अमेरिकेकडून लादल्या जाणाऱ्या आयात शुल्कांमुळे सध्या अघोषित व्यापार युद्धाची परिस्थिती तयार होतीये. यामुळे जगातील सोन्याच्या गुंतवणुकीकडे कल वाढतोय आणि याचाच परिणाम म्हणून जगात सर्वत्रच सोन्याचे दर वाढतायत. 1 एप्रिलपासून बँकिंग क्षेत्राच्या संदर्भात बरेच बदल होण्याची शक्यता आहे. पहिला बदल म्हणजे ATMच्या शुल्कात वाढ होण्याची शक्यता आहे. ATM मधून रक्कम काढण्यासाठी बँकांकडून यापूर्वी 21 रुपये आकारले जात होते, त्यासाठी आता 23 रुपये आकारले जाण्याची शक्यता आहे. 1 मे पासून हे दर लागू होण्याची शक्यता बँकांकडून वर्तवली गेली आहे. यापुढील बदल म्हणजे बँकेतील आपल्या खात्यातील किमान रकमेची मर्यादा वाढवली जाऊ शकते.
यामध्ये मोठ्या शहरांमध्ये ही मर्यादा जास्त असेल, पण छोट्या शहरात, खेड्यात ही रक्कम वेगवेगळी असणार आहे, म्हणजेच तेथील परिस्थितीला अनुसरून असणार आहे. याआधीच कॅनरा बँक, SBI यांसारख्या महत्त्वाच्या बँकांनी ही किमान रकमेची मर्यादा वाढवलेली आहे. क्रेडिट कार्डच्या वापरामुळे मिळणाऱ्या पॉइंट्समध्येही कपात होण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने यात SBI, IDFC या बँकांनी ही कपात याआधीच लागू केली आहे. याशिवाय या वापरामुळे व्हाउचर्स, ह्या वापरामुळे मिळणारे जे व्हाउचर्स आहेत त्यांच्यामध्येही कपात होण्याची शक्यता आहे. जवळपास सर्वच प्रमुख क्षेत्रात महत्त्वाचे बदल केले जाणार आहेत. यानुसार या बदलांचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला कसा करून घेता येईल याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे व आपलं नियोजन त्यानुरूप करणंही महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.